श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आपल्या शरीराच्या अनेक भागावर जन्मतःच टिपके म्हणजेच तीळ असतात. हे तीळ काळे, तपकिरी आणि लाल रंगाचे असू शकतात. जर हे तीळ तुमच्या चेहऱ्यावर असतील तर ते सुंदर दिसतात, पण ज्योतिषशास्त्रानुसार हे तीळ तुमच्या आयुष्यातील अनेक रहस्ये आणि भविष्य सांगतात. समुद्रशास्त्रानुसार तिळाच्या माध्यमातून व्यक्तीच्या जीवनाशी संबंधित अनेक रहस्ये सहज उलगडली जाऊ शकतात. काही ठिकाणी तीळ असणे भाग्यवान ठरते. याचा स्वभाव आणि भविष्यावर प्रभाव पडतो. येथे जाणून घ्या चेहऱ्यावरील पंचवीस तीळ आणि त्यांच्याशी संबंधित खास गोष्टी. एक, दोन्ही भुवयामध्ये जर तुम्हाला तीळ असल्यास व्यक्ती बुद्धिमान असतो. हे लोक बुद्धीच्या जोरावर सर्व कामामध्ये यशस्वी होतात आणि भरपूर पैसा कमावतात. दुसरं, जर एखाद्या व्यक्तीच्या उजव्या डोळ्याजवळ तीळ असेल तर तो व्यक्ती भावुक स्वभावाचा असतो. ज्या लोकांच्या उजव्या डोळ्याच्या पापणीवर तीळ असतो ते बौद्धिक क्षमतेच्या कामामध्ये इतर लोकांपेक्षा पुढे असतात. यांना बुद्धीच्या संबंधित काम करणे खूप आवडते. ज्या लोकांच्या उजव्या डोळ्याच्या खाली तीळ असतो ते लोक खूप कामुक असतात. या लोकांना इतरांची मदत करणे खूप आवडते. ज्या लोकांच्या उजव्या डोळ्याखाली नाकाजवळ तीळ असतो ते स्वभावाने थोडे रहस्यमयी असतात. यांना समजून घेणे फार अवघड असते. जर एखाद्या व्यक्तीच्या नाकाच्या प्रारंभिक स्थानावर मधोमध तीळ असेल तर तो व्यक्ती कल्पनाशील असतो. हे लोक कोणतेही काम रचनात्मक पद्धतीने पूर्ण करतात. ज्या लोकांच्या डाव्या डोळ्याखाली आणि नाकाजवळ तीळ असतो ते स्वतःचा जास्त विचार करणारे असतात. ज्या लोकांच्या एकदम डाव्या डोळ्याखाली तीळ असतो ते वासनात्मक स्वभावाचे असतात. यांचे वैवाहिक जीवनाचे विविध अनुभव असतात. ज्या लोकांच्या डाव्या डोळ्याजवळ तीळ असतो हे लोक आपल्या प्रेमासाठी भांडण करणारे असतात. हे लोक आपले प्रेम मिळवण्यासाठी एखादा गुन्हाही करू शकतात. नाकावर तीळ असणाऱ्या व्यक्तीला नेहमी प्रवास करावा लागतो. अशा लोकांना प्रेमसंबंधामध्ये विविध प्रकारच्या अडचणींना सामोरे जावे लागते. ज्या लोकांच्या उजव्या गालाच्या हाडावर तीळ असतो ते जास्त भावुक असतात. भावनांच्या आहारी गेल्यामुळे हे संकटात सापडू शकतात. जर उजव्या गालावर तीळ असणारे लोक जास्त कामुक असतात. जोडीदारासोबत यांचे सतत भांडण होत असते. उजव्या नाकपुडीखाली तीळ असणारे लोक उच्च विचारांचे आणि भाग्य उत्तम असते यांचे. स्वतःच्या मनातील गोष्ट कधीही दुसऱ्यांना कळू देत नाहीत. नाकाच्या खाली मधोमध तीळ असणाऱ्या लोकांना स्वच्छंदी राहणे आवडते. या लोकांना प्रवास करणे खूप आवडते. तर डाव्या ओठाच्या वर तीळ असणारे लोक आपल्या मुलावर खूप प्रेम करणारे असतात. या लोकांच्या उदारतेमुळे घरात सुख समृद्धीचे वातावरण राहते. हे लोक विश्वासपात्र असतात.
डाव्या नाकपुडीवर तीळ असणारे लोक कथात्मक पद्धतीने काम करणारे असतात. हे लोक केलेल्या कामामुळे दुसऱ्यांना नेहमी चकित करणारे असतात. यांचे अनेक प्रेमसंबंध असतात, परंतु लग्नानंतर जोडीदाराच्या प्रती एकनिष्ठ राहतात. उजव्या बाजूच्या ओठावर तीळ असणारे लोक बुद्धिमान आणि यांची कल्पनाशक्ती उत्तम असते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.